मित्रांनो, आपल्या समवेत अ, आज जे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान झालं, या हिंदकेसरी मैदानामध्ये ज्या आदत जोडीनं कमाल केली आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि हिंदकेसरी अ, मा- किताबा ज्यांनी पटकवला ती म्हणजे अ, आदत सचिन आणि त्याच्या जोडीला पळाला आदत लक्ष. आणि आदत सचिनचे मालक आहेत शाहिद भाई आहेत आपल्या समवेत. शाहिद भाई, नमस्ते.
नमस्ते.
शाहिद भाई, काय सांगाल, कसा आनंद आहे आजचा? तुम्हाला पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल भेटलाय आणि मला वाटतं तुम्ही की एक वर्ष झालं या क्षेत्रात आलाय फक्त, बरोबर?
बरोबर आहे.
काय सांगाल ह्या आनंदाविषयी?
साहेब, पहिलं अं, मी आपले अं, परमपूज्य सेवागिरी महाराजांना अं, म्हणजे एक अं, अं, हे म्हणून म्हणजे न- अं, नमस्कार घालून एक सांगतो की त्यांचा मोठा आशीर्वाद आज आमच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यांचा आशीर्वाद आज आम आमच्या अं, म्हणजे सर्वसाधारण एक गाडी मालकाला, नवख्या गाडी मालकाला मिळाला.
हं.
ह्यात सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज अं, दोन्ही आदत बैल आज अ, एवढ्या मोठ्या अ, हिंदकेसरीच्या मैदानासाठी आम्ही दोघं पात्र ठरलो. त्याच्याबद्दल प्रथमतः आम्हाला त्याची अ, म्हणजे अं, अ, म्हणजे सगळ्यांचं ते प्रेक्षकांचं आणि सगळ्या म्हणजे चाहत्यांचं मी मनापासून आभार मानतो.
अ, आजच्या चालकाविषयी काय सांगाल? गाडी त्यांनी कशा पद्धतीने चालवली?
आज अ, भैया ड्रायव्हर बांबुर्डीकरांनी इतकी अतिशय चांगल्या पद्धतीने गाडी अ, हान- म्हणजे चालवली की अ, आम्हाला अ, म्हणजे एक त्यांची इच्छा अशी होती की त्यांनी सांगितलं की ज्या वेळेस गाडी गटात पळाली होती त्यावेळेसच त्यांनी सांगितले ते आज गाडी आपण काय पण घडू शकतं आज म्हणून.
आणि अ, भाई, तुम्ही मैदानात का नाही आला हा सगळ्यांना प्रश्न पडला. आम्ही पण बरंच शोधलं. त्यानंतर तुम्ही म्हणला मी निघालोय यायला, परत आता फोन केला तर तुम्ही म्हणला मी अजून नातेपुत्यात आहे. तर काय सांगाल?
अ, शंभर टक्के मला यायचं होतं. उद्या माझ्या घरी थोडं छोटंसं एक कार्यक्रम फंक्शन आहे, त्यामुळं मला ते त्या कार्यक्रम सोडून येता येत नव्हतं.
हा. बर.
परंतु एवढा मोठा आनंद होता त्याच्यामुळं मी अ, शं- ते मैदानाला आलो.
हं.
परंतु त्यावेळेस खूप सारी गर्दी होती आणि त्या आनंद उत्सवात मला तुमची भेट घेता आली नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो साहेब.
हा.
आणि खरंच त्या आनंदाच्या मोहात म्हणजे काय न न बोलण्यासारखं तिथं काय आनंदात हे होऊन गेलं, त्यामुळं अं, तुमची भेट होऊ शकली नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो साहेब.
मागच्या वर्षी, मागच्या वेळेस सुद्धा वडकीच्या मैदानामध्ये ज्यावेळेस तुम्ही फायनलला पात्र झाला होता त्यावेळेस भावनिक झाला होता. आम्ही सगळे नातेपुतेला आलो होतो, तुमची भेट घेतली, बाईट झाल्या, त्यावेळेस कसं वाटलं दादा?
शंभर टक्के दादा, तुम्ही आला, म, इथं बाईट घेतली, आम्हाला एक छोट्या सर्वसाधारण बैलगाडी मालकाला इतक्या उंचावर तुम्ही नेऊन ठेवलं, आम्हाला समाधान वाटलं. आणि महत्वाचं म्हणजे अं, एक मी आज सोळा डिसेंबर, मी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ला ह्या क्षेत्रात ये- पहिल्यांदा आलोय आणि सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ला मी पहिला बैल खरेदी केलेला आहे.
हा. हा.
आणि सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला मला नंदीनी इतके मोठं गिफ्ट दिलंय. आज मला वर्ष झाले ह्या क्षेत्रात येऊन की आज मी हिंद केसरीचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी ठरलो.
हं.
त्यात लय मोठा मला आनंद झाला. न भूतकाळ
भाई, अ, हे सगळ्यात हे सगळ्यात मोठं स्टार आहेत का, लक आहे का? तुम्हाला परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांनी अ, आशीर्वाद दिलाय, कृपा आशीर्वाद दिलाय, आता काय सांगाल?
शंभर टक्के त्यांच्या आशीर्वादानेच आज आम्ही हिंद केसरी ओरिजिनल हिंद केसरीचे मानकरी ठरलो. त्यांचा आशीर्वाद असाच आमच्या कायमस्वरूपी आमच्या पाठीशी राहावं हीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करू.
बाकी आता आगामी नियोजन कसं असेल हिंद केसरी जोडीचं?
आज साहेब तुम्ही मागच्या वेळेस बाईट घेतली त्यावेळेसच मला तुम्ही प्रश्न विचारला होता इथून याच्या पुढचं काय, तर आपण त्या बाईट मध्ये बी बोललो होतो की आपलं इथून पुढचं आगामी म्हणजे आकर्षक असेल पुसेगावचं एक नंबरचं मैदान, आणि ते साध्य झालं.
हां. हां.
आज तुमच्या शब्दाला यश आलं. मी मनापासून तुमच्या बी शब्दाला म्हणजे तुम्हाला बी आभार मानतो तुमचे पण साहेब.
हां, आणि ती जोडी बघायची सगळ्यांना, ती जोडी कधी पाहायला मिळेल?
शंभर टक्के ही जोडी कायमस्वरूपी तुम्हाला पळताना दिसेल.
आणि अजून एक जोडी.
हा, ते अजून एक जोडी शंभर टक्के तुम्हाला लवकरच पळताना दिसेल.
अ, शाहिद भाई, तुमचं अभिनंदन. तुम्ही घरी गेला होता, पण फोनवरनं मुलाखत दिली. प्रेक्षकांना तुमच्या भावना ऐकून घ्यायच्या होत्या, तुमचं मत ऐकून घ्यायचं होतं. आणि जाता आता एकच प्रश्न, कशा पद्धतीनं अ, आज पुसेगाव समस्त ग्रामस्थांनी अ, हे मैदान पार पाडलं?
पुसेगाव ग्रामस्थांनी आणि त्या कमिटीने इतका छान पद्धतीनं मैदान पार पाडलं आणि कुणावरही कुठल्याही प्रकारचा अन्याय न करता एकदम पारदर्शी आणि चांगल्या पद्धतीचं मैदान पूर्ण पाडलं. त्या सर्व कमिटीचं, त्या सर्व सदस्यांचं मनापासून मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी झेंडा पंच असू द्या, समालोचक असू द्या, ते सर्वांनी चांगल्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना समजून सांगण्याचा किंवा सगळ्यांना समजून सगळ्या गोष्टी पार म्हणजे व्यवस्थित पद्धतीने पार पाडल्या. त्याबद्दल सगळ्यांचंच मी आभार आहे, मनापासून आभार मानतो.
ते पुते कर कशा पद्धतीने हा उत्सव साजरा करणार आहेत हिंद केसरीचा?
नातेपुतेकरांचा तर आज आनंद म्हणजे न सांगण्या इतका आनंद आहे. आज मी अजून रस्त्यात आहे तोपर्यंत तिथं नातेपुतेमध्ये डीजी वगैरे बाकीचे ग्रामस्थ फटाकड्याची आतिषबाजी म्हणजे भरपूर पद्धतीनं आज दिवाळी झाली आज नातेपुते गावात.
हं. हं. तर त्याचबरोबर
नातेपुते नातेपुते गावात पण झाली आणि माझे जेवढे इथं चिंतक आहेत त्यांनी मला फटाकडे वाजवलेले व्हिडिओ पाठवलेत साहेब.
हां. <laughs> दादा, ही एवढी प्रसिद्धी, एवढं प्रेम इतर कुठल्या क्षेत्रात मिळालं असतं का?
शंभर टक्के एवढी प्रसिद्धी, एवढी हे आता मी ह्या क्षेत्रात माझं हॉटेल आहे, ह्या क्षेत्रात मी ब- एक पाच वर्ष झालं या क्षेत्रात आहे, परंतु एवढी प्रसिद्धी, एवढं मान सन्मान मी भूतो ना भविष्य कधी मिळेल आणि मिळू शकणार नाही. या क्षेत्रात आल्यापासून मला खूप सारी म्हणजे अं, प्रसिद्धी बी चांगली मिळाली आणि एवढा मान सन्मान कुठेही स- इतक्या सहजासहजी मिळू शकत नाही साहेब.
चालतंय, तुमचं अभिनंदन. असेच कायम गुलालात राहा आणि असेच हिंद केसरीचे किताब तुमच्या दावणीला यावत आणि असेच रथी महारथी आणि महादेवाची नंदी तुमच्या दावणीला घडो, हीच सदिच्छा, हा ह्याच शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you sir.
a,